मंडळी, सिल्क साड्यांमध्ये तुम्ही वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन्स बघितले असतील, पण जे इथे या साईडला तुम्ही बघू शकता इथे सॅम्पल्स हँगिंग केलेले आहेत. पण नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी वेगळं कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ज्या महिलांना वाटते किंवा एखाद्या व्यक्तीला वाटते की व्यवसाय स्टार्ट करावा, काहीतरी वेगळं कलेक्शन किंवा काहीतरी आम्ही कस्टमरला अट्रॅक्शन करण्यासारखं काय कलेक्शन ठेवू शकतो, जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, तर अगदी सुंदर एकदम लाईट कलर आहे पण खूपच प्रीमियम, म्हणजे की ऑर्गेन्झा सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आपण याचा पदर बघणार आहोत, खूपच सुंदर याच्यावर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे. छोट्या बुटीचं कॉन्सेप्ट याच्यामध्ये दिलेलं आहे आणि जे जरीचं काम आहे प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी फिनिशिंग सोबत मिळणार आहे. यासारखेच कलेक्शन ठेवा, कारण की प्रत्येक महिला असंच काहीतरी वेगळं कलेक्शन शोधात असते, कारण आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे. कोणी सिंपल सोबर मागेल तर कोणी ऑल ओव्हर प्रिंट मध्ये कलेक्शन मागेल किंवा ऑर्गेन्झा सिल्क म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं की ती वेअर केल्यानंतर खूपच अशी फुगून जाणार आहे, पण त्यातला काहीच भाग नसणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच प्रीमियम, म्हणजे की शोरूम साठी जर कलेक्शन हवं असेल तर हे खरंच खूप छान कलेक्शन आहे. जसं तुम्ही याच्यात बघू शकता प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये आहे ना मल्टी कलरच्या धाग्यांचं वर्क मिळणार आहे. आणि जे आहे ना तुम्हाला वाटत असेल की धुतल्यावर वॉशेबल आहे का किंवा धुतल्यावर निघेल का, एकदम गॅरंटी सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट इथून अजमेरा फॅशन देत असतं. फुल गॅरंटी म्हणजे की काय तुम्हाला ना सिरोस्की निघणार आहे ना तुम्हाला हे धाग्याचं जे आहे ना प्रॉपर मशीनने विविंग केलेलं असणार आहे. असे प्रॉडक्ट तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. कारण बघा, तुम्ही सुद्धा कस्टमर सोबत जेव्हा डील करता तर कस्टमर सुद्धा गॅरंटी सोबत प्रॉडक्ट घेऊन जातो. जरी तुम्ही रिटेलचं करत असाल, रिटेलचे लोकांना थोडंसं डोक्याला जास्तच प्रेशर असतं, कारण कस्टमर वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारत असतात. त्याच्याचमुळे तुम्हाला इथं आल्यानंतर सर्व प्रश्नांचं उत्तर मिळत असतं, म्हणून तुम्ही बिनधास्तपणे कस्टमर सोबत डील करू शकता. जसं तुम्ही नेक्स्ट कलेक्शन बघत आहात ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे, खूपच सुंदर आणि छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला टसल्स मिळणार आहे. जसं तुम्ही याचा पदर पण आपण बघूया, या पद्धतीने तुम्हाला पदर मिळणार आहे, खूप छान आहे. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये पण लो पासून हाय पर्यंत प्राइस तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. बघा, आपण व्यवसाय स्टार्ट केला की सगळेजण जे कस्टमर येतात आपल्या दुकानात ते स्टार्टिंगलाच आणि सुरुवातीलाच म्हणतात की तुम्ही या या रेंजने आम्हाला कलेक्शन दाखवा, म्हणजे 500 ते 1000 पर्यंत कलेक्शन दाखवा, पण आम्हाला कोणाला तरी गिफ्ट करायचंय किंवा आम्हाला ते घरात यूज करण्यासाठी हवंय. तर बरेच प्रश्न असतात कस्टमरांचे, तर त्या कस्टमरांना तुम्ही व्यवस्थित आन्सर द्या, कारण कुठलेही कस्टमर कुठल्याही गोष्टीत काही लोक थोड्या थोड्या गोष्टींनी हायपर होऊन जातात, तर तुम्हाला पण लगेच हायपर व्हायचं नाहीये. त्यांच्याशी प्रेमाने बोला, कारण की कस्टमर आल्यानंतर त्यांच्यासोबत डील कसं करायचंय तुम्हाला हे तुमच्यावर डिपेंड करतं. आपण जर संतापाने त्यांच्यासोबत डील केलं किंवा आपण त्यांच्यासोबत व्यवहार केला तर आपलं दुकान थोडंसं आपलं लो म्हणजे लो मध्ये जात असतं, म्हणजे आपण म्हणतो की कमतरता भासत असते की अरे कस्टमराशी व्यवस्थित बोललो तरी असतं तर बरं झालं असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात याच्यामध्ये तुम्हाला जसं त्रिकोणीचं याच्यामध्ये जे आहे सिरोस्की वर्क मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये पदर मिळणार आहे. जसं मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन 3-4 कलेक्शन जे पण दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की तुम्हाला सुद्धा असेच कलेक्शन ठेवायचे आपल्या दुकानात. कारण बघा कुठलेही कस्टमर आला की कस्टमर आपल्याकडून डिमांड करत असतं की याच पद्धतीने आम्हाला कलेक्शन हवंय. कॉन्ट्रास्ट मध्ये खूपच सुंदर ऑर्गेन्झा मध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. ऑर्गेन्झा सिल्क म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते की एकदम वेअर केल्यानंतर ते एकदम असं फुलून जाईल का, बिलकुल नाही. एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. वेअर केल्यानंतर तुम्हाला 4 महिला तरी ऍटलिस्ट विचारतील की तुम्ही हे कलेक्शन कुठून आणलेले आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात, जसं सिल्क मध्ये असो किंवा प्रिंटेड मध्ये असो किंवा वर्क साडींमध्ये असो, तर या ठिकाणी टोटल साड्यांमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक इथे आल्यानंतर किंवा स्क्रीनशॉट घेऊन येतात की अरे मॅडम तुम्ही ते एक एक पीस दाखवत होते. बघा एक एक पीस साठी अजमेरा फॅशन नाहीये, अजमेरा फॅशन एक ब्रँड आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बिझनेस करण्या हेतूने तुम्हाला या ठिकाणी सगळे कलेक्शन दिले जातात. या ठिकाणी तुम्ही हे कलेक्शन बघा किती सुंदर आणि कलरफुल एकदम छान आहे. तर प्रॉपर तुम्हाला प्रत्येक गोष्ट दिली जाते. त्याच्यात तुम्हाला जसं कपड्यांचे प्रकार असो किंवा वर्क असेल किंवा तुम्हाला माहिती नाही की बिझनेस स्टार्ट करण्यासाठी काय काय आयडियाज आम्ही यूज करू शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजे की व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला 101% Ajmera fashion support करत असं. म्हणजे जे पण काही आजचे कलेक्शन मी तुम्हाला दाखवले होते स्पेशल ऑर्गेन्झा सिल्क, तर तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.